काल बाजारात गेली, पांढरी कारली दिसली, खूप घ्यावीशी वाटली. म्हटलं चला छान अशी त्याची रेसिपी बनवूया, कारण पा पांढरं कारलं शक्यतो भेटत नाहीत, हिरवीच कारली असतात. रेसिपी शेवटपर्यंत बघायची, म्हणजे कारलं कसं बनवते ते तुमच्या लक्षात येईल. अशा अशा प्रकारे आपण कारल्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत गोल गोल, आणि त्याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपण त्यामध्ये मसाला भरणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे सर्व बिया काढून घेतल्यात. कढईमध्ये खाली पाणी ठेवले, पाणी उकळायला ठेवले आणि चाळणीवर आपण पाच मिनटं मंद गॅसवर ते शिजवून घेणार आहोत. पाचच मिनटं मंद गॅसवर झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. ते शिजते तोपर्यंत आपण त्यामध्ये जो आपण मसाला भरणार आहोत त्याचं सारण करतोय. त्यासाठी एक टॉमॅटो घेतला आहे, वाटीभर कोथिंबीर घेतली आणि दोन चमचे गूळ घेतला आहे आणि थोडंसं हिंग, काळा मसाला, लाल तिखट. माझा काळा मसाला एवढा उत्तम चवीचा आहे आणि उत्तम दर्जाचा आहे की तुम्हाला धने जिरे पूड टाकायची काही आवश्यकता नाही. त्यानंतर आपण हळद टाकली आहे पाव चमचा आणि अख्खे जिरे टाकले आहेत, त्यांनी खूप छान स्वाद लागतो. तुम्हाला जर मसाल्याची ऑर्डर करायची असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देईल, तुम्ही ऑर्डर करू शकता. आपण पाच चमचे शेंगदाण्याचा कूट टाकत आहोत. कारली पावशेर आहेत आणि त्यासाठी आपण हे सर्व साहित्य घेत आहोत. खूप सुंदर, अजिबात कडू लागणार नाही कारलं. त्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. टॉमॅटो टाकल्यामुळं तुम्हाला पाणी वगैरे काही टाकायची आवश्यकता नाही, त्याला ओलसरपणा निर्माण होतो. असं एकसारखं करायचं आणि जी कारली आहे ती आपली थंड झाली आहे, त्यामध्ये बरोबर त्या होलमध्ये दाबून भरायचं आहे. दोन्हीकडनं व्यवस्थित दाबायचं आहे. अशा प्रकारे करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला रेसिपी कशा प्रकारे केली ती लक्षात येईल. हे बघा, असं आपण दाबून मसाला भरला आहे. असे तुम्हाला अजून दोन भरून दाखवते. हे बघा, खूप सुंदर, अजिबात कडू लागणार नाही कारलं. करून बघा अशा प्रकारे. दुसरं तुमचं चिंच वगैरे काही टाकायची आवश्यकता नाही. अशा प्रकारे करा आणि रेसिपी कशी झाली ती मला कमेंट्समध्ये करायला कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही आणि पटापट पटापट लाईक करायचं आहे बघा आणि शेअर करायची रेसिपी. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल तापवून घेतलं, त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की जिरे टाकले आहेत. त्यानंतर आपण जे कारले भरली होती, मसाला भरून कारली ठेवली आहेत, ती त्यामध्ये टाकणार आहोत. छान अशी परतून घेणार आहोत. अजिबात त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, तेलामध्येच परतून घ्यायची आहे. थोडीशी वरण हळद टाकायची आणि छान असं परतून घ्यायचं आहे. खूप सुंदर अशी कारल्याची भाजी होते की ज्यांना कारलं आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. अशा प्रकारे करून बघा, खूप सुंदर अशी रेसिपी. कारलं हे औषधी आहे. शक्यतो कारलं म्हटलं की सगळ्यांची ना नाकतोंड वाकडी होतात, कारण कारलं कडू लागतं. पण अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला सारखं सारखं करायला सांगतील. त्यानंतर आपण पाच मिनटं गॅसवर झाकून ठेवलं. पुन्हा पाच मिनिटांनी आपण उघडून ते हलवून घेणार आहोत. म्हणजे एक बाजू चांगली त्याची शिजली आहे आणि दुसरी बाजू छान अशी शिजून निघेल. हे बघा, अशा प्रकारे बघू शकता आपण. पुन्हा आपण त्यावर झाकण ठेवून पाच मिनटं ठेवणार आहोत. पाच मिनिटां पाच मिनिटानंतर बघू शकता किती सुंदर झाली आहे वांग कारल्याची भाजी. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.